Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही वर्तमान काळाचं म्हणजे आत्ताच्या चालू क्षणाचं महत्त्व ओळखा आणि हे महत्त्व ओळखण्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. तुमच्या समोर असा एक अलौकिक दरवाजा उभा आहे जो आज तुमच्या दृष्टीस पडणार आहे. या दरवाजामागे प्रचंड चमत्कार दडलेला आहे, जे तुमच्या जन्मभराची चिंताच मिटवून टाकेन. आज आपण दिव्य अलौकिक स्वामी समर्थ महाराजांचा असा चमत्कारिक मंत्र पाहणार आहोत की तुमचे पूर्ण जीवनच बदलून टाकेल आणि तुमच्या जीवनामध्ये हळूहळू त्या सर्व गोष्टी येतील ज्या तुम्हाला हव्या आहेत. हा मंत्र म्हणजे एक कामधेनूच आहे. जे तुम्हाला हवं आहे तेच हा मंत्र तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवा आणि संपूर्ण ऐकण्याची तस्ती घ्या. हा मंत्र त्या ब्रह्मांड नायकाच्या चरणाहून वाहून आलेला तुमच्याकडे कृपा आशीर्वाद आहे. या मंत्राद्वारे तुमच्या सर्व कठीणातील कठीण इच्छा ब्रह्मांडात पाठवल्या जातात आणि त्या त्वरित पूर्ण होतात, कारण हे ब्रह्मांड आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण करण्यास समर्थ आहे. परंतु त्या सर्व इच्छा मागण्याची ती वेळ आणि तो क्षण आला पाहिजे आणि तो क्षण तुमच्या आयुष्यात आला आहे. म्हणून तर हा व्हिडिओ आज तुमच्या समोर आला आहे. हे ब्रह्मांड नेहमी तुम्हाला काहीतरी संकेत देत असते, परंतु ते ओळखण्याचे सामर्थ्य आपल्यात हवे असते आणि हेच संकेत तुमचे असे आयुष्य बदलते की तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल. फक्त आपल्याला ते संकेत ओळखता आले पाहिजेत. हे ब्रह्मांड तुमच्या जीवनात बरेच काही बदल करू इच्छित आहे, तुमच्या चांगल्या कर्माचे फळ देण्यासाठी तयार आहे आणि म्हणूनच तुम्ही हा मंत्र जर ऐकला तर ते सर्व दरवाजे तुमच्यासाठी उघडतील जे ब्रह्मांड तुमच्यासाठी उघडण्यास अति उत्सुक आहे. कारण हे सगळं त्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने शक्य होणार आहे. हा संकेत, हा मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे मंडळी, या मंत्राकडे अजिबात कानाडोळा करू नका. हा मंत्र या पूर्ण ब्रह्मांडातील सकारात्मक शक्ती आकर्षित करणारा मंत्र आहे. आज आत्ता चालू क्षणाला हे ब्रह्मांड तुम्हाला काहीतरी देऊ इच्छित आहे आणि ही संधी सोडू नका, कारण संध्या नेहमी येत नाहीत, सारख्या सारख्या येत नाहीत. कारण आज तुमच्या संपूर्ण इच्छा पूर्ण होणार आहेत. मंडळी, काय माहीत तुम्हाला प्रचंड धन मिळेल, तुम्हाला एखादी चांगली नोकरी मिळेल, तुम्हाला नोकरीत प्रमोशन मिळेल किंवा मग नोकरीच्या ठिकाणी ज्या लोकांपासून तुम्ही त्रस्त आहात त्यांना चांगलाच धडा बसेल. काय माहीत ब्रह्मांडाने तुमच्यासाठी काय काय योजले आहे आणि ते तुम्हाला हा मंत्र ऐकल्यानंतरच समजणार आहे.
किंवा एखाद्या कोणाच्या त्रासातून तुमची मुक्ती होणार असेल किंवा तुम्हाला प्रचंड एखादे धन मिळणार असेल की जे तुम्हाला त्याची कल्पनाही नाही की ते तुम्हाला मिळणार आहे, किंवा मग एखाद्या आजारपणापासून सुटका असेल, काहीही असू शकतं. आपल्यासाठी ब्रह्मांडाने काहीही योजून ठेवलेलं असतं, परंतु ते आपल्या फायद्यासाठीच असतं आणि तेच असतं जे आपल्याला हवं असतं. कदाचित तुमच्या मुलाबाळांना चांगला आशीर्वाद असेल, तुमचे एखादे जमिनीचे व्यवहार अडकले असतील ते पूर्ण होणार असतील, किंवा तुमचे वैवाहिक सुख जे विवाह ठरत नसतील ते काही असेल. कारण बघा, प्रत्येकाच्या इच्छा ह्या सारख्या नसतात, वेगवेगळ्या असतात आणि त्या या मंत्राद्वारे त्या त्या इच्छा ब्रह्मांडात फेकल्या जातात आणि त्यामुळे हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देईल जे तुम्हाला हवे आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.